हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? अपेक्षा करते सगळेजण स्वस्थ आणि मजेतच असाल. तर हा vlog आहे ज्या दिवशी एकादशी आणि वसुबारस दोघी सोबत होते ना, त्या दिवशीचाच आहे. तसं तर vlog यायला थोडासा उशीरच झाला आहे, पण दिवाळी असल्यामुळे काही वेळ मिळत नाही एडिटिंग करायला. तर एक दिवस आधीच मी केस कापून आली होती, एब्रोसुद्धा करून आली होती. तर यू शेप कापले होते, पण मला अजिबात वाटत नाही की यू शेप कापलेले आहे म्हणून. तसे तर आधी माझे स्टेप कट होते, पण थोडेसे केस जास्त गळत होते म्हणून मी यू शेप केला होता. पण मला असं वाटते का स्ट्रेटच केस कापून दिले आहे. नेहमी मी घरीच केस कापत असते, पण यावेळेस म्हटलं चला बाहेरही पार्लरमध्ये एकदा कापून बघावे. तर केस बाहेर कापले आणि असा राडा झाला. तर चला असो, म्हणूनच मी बाहेर कधीच केस कापत नाही. तर चला सकाळ सकाळी मस्त अशी देवाची पूजा वगैरे केली आणि आज मला तीन प्रकारचा चिवडा बनवायचा आहे. शंकरपाळ्याची recipe मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. म्हटलं आज चिवड्याची recipe सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तसं तर सगळ्यांच्या घरातला फराळ बनवूनही झाला असेल आणि खाऊनही झाला असेल, पण हा व्हिडिओ आधीच शूट करून ठेवला. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूनच टाकावे. तुम्ही जेव्हा कधी पुन्हा चिवडा बनवसाल तेव्हा तुम्हाला लक्षात तर राहील. तर आधी मुरमुरे मी असेच भाजून घेतलेले आहे, कारण थोडं जरी मॉइश्चर राहिलं तर मग चिवडा वातड होतो, म्हणून मुरमुरे असेच मी सुके भाजून घेतलेले आहे. आणि चिवड्यामध्ये बडीशेप मात्र नक्कीच घाला, खूप छान टेस्ट येते. तर त्याला जाडसर थोडीफार वाटून घ्यायची आहे आणि लसूण मी भरपूर घालते चिवड्यामध्ये, तर लसूणला सुद्धा मी जाडसर असा वाटून टाकत असते. लसूण टाकल्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते चिवड्याची, म्हणून लसूण मी अचूकच टाकते. आता तीन चार चमचे मी अलग वेगळ्या कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले आहे. त्यामध्ये बडीशेप घालायची आहे, जाडसर वाटलेली बडीशेप घालायची, नंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि लसूण आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये सगळा त्याचा स्वाद उतरला पाहिजे. खूपच छान टेस्ट येते. लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे आणि लसूण कडसल्यानंतर थोडीशी हळद घालायची, म्हणजे मुरमुरे आपले पिवळे झाले पाहिजे म्हणून दीड चमचा मी हळद घातलेली आहे. आणि हळद घातल्यानंतर लगेचच आपल्याला तेल घालायचं आहे मुरमुऱ्यामध्ये आणि सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिवडा बनवण्यासाठी नेहमी मी देशी मुरमुऱ्याचाच वापर करते, त्याचा चिवडा खूप छान लागतो. तर तीन प्रकारचे मुरमुरे मिळत असतात, एक कोल्हापुरी मिळतात, एक देशी मिळतात आणि एक साधेसुद्धा मिळतात. तर मी नेहमी देशी मुरमुऱ्याचा चिवडा बनवते, खूप छान लागतो देशी मुरमुऱ्याचा चिवडा. त्यानंतर पोहेसुद्धा घेतलेले आहेत, पोहे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मी पोह्याचा एक वेगळा चिवडासुद्धा बनवणार आहे, त्यासाठी मी जास्तच पोहे घेतलेले आहे. इथे मी एक किलो पोह्यामधून थोडेसेच पोहे काढून ठेवले होते आणि सगळे पोहे मी तळून घेणार आहे.
तर पोह्याचा एक वेगळाच चिवडा मी बनवणार आहे जो की खायला खूप छान लागतो आणि स्पेशली मला खूप जास्त आवडतो. आणि मकईचे पोहे सुद्धा मी वेगळे तळून घेतलेले आहेत, त्याचा सुद्धा मी एक वेगळा चिवडा बनवणार आहे, जे शूटच झालं नाही, मला वाटते ते डिलीटच लागून गेलं असेल. पण चला, मकईचे पोहे मी तळून घेतलेले आहे आणि शेंगदाणे सुद्धा तळून घेतले आणि मी कढीपत्ता सुद्धा तळून घेतलेला आहे. आता मुरमुऱ्यामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि जे डाळवं असते ना त्याला सुद्धा मी तळून घेतलेलं आहे. आता मक्कईचे पोहे मी अर्धे टाकले आणि जे साधे पोहे तळले होते ते सुद्धा मी अर्धेच टाकलेले आहे, अर्धे अर्धे मी साईडवर काढून टाकलेले आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे तिखट घालायचं आहे आणि चाट मसाला थोडासा घालायचा आहे. आणि रंग थोडासा लालसर येण्यासाठी मी काश्मीरी मिरची सुद्धा थोडी घातली होती. बस एवढंच घातलेलं आहे, मी दुसरं काहीच घातलेलं नाही. आणि सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काही जण यामध्ये खोबरं सुद्धा तळून घालतात आणि काजू सुद्धा घालतात, मी काही घातलेलं नाही, असंच याला मिक्स करून घेत आहे. त्यानंतर जे तळलेले पोहे होते त्यामध्ये सुद्धा शेंगदाणे घातलेले आहे, तळलेले शेंगदाणे होते आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला हळद घालायची आहे आणि हे पोहे गरम गरम असतानाच सर्व घालायचं म्हणजे छान मिक्स होऊन जाते. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि तिखट घालायचं आहे, ज्याप्रमाणे तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्हाला तिखट घालायचं आहे. आणि यामध्ये मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची घातली होती जेणेकरून रंगसुद्धा छान मस्त लाल येतो म्हणून. आणि मस्त सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा फक्त पोह्याचा चिवडा खायला खूप टेस्टी लागतो. स्पेशली तुम्हाला थोडासा आंबट गोड हवा असेल तर यामध्ये थोडीशी साखर घातली तरीही चालते आणि थोडंसं लिंबूचे फूल येतात ना ते वाटून घालायचे म्हणजे आंबट गोड स्वाद लागतो, पण मी काहीच घातलेलं नाही. आणि तिसरा मक्कईच्या पोह्याचा चिवडासुद्धा असाच बनवलेला आहे, त्यामध्ये फक्त मी दळलेली साखर घातलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी दोन चमचे साखर मी दळून घेतली आणि लाल तिखट घातलं एक ते दीड चमचा आणि मीठ घातलं, बस दुसरं काहीच घातलेलं नाही. हा चिवडा थोडासा गोड होतो आपला आणि थोडासा रंग छान येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची घातली आणि फक्त अर्धा चमचा हळद घातलेली आहे. बस एवढंच घालायचं आणि फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हा चिवडा खायला गोड लागतो पण आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतो फक्त मक्याच्या पोह्याचा गोड चिवडा, म्हणून मी हा चिवडा बनवलेला आहे. खूपच छान लागतो, एक वेळा नक्कीच बनवून बघा. तर बघू शकता तीन प्रकारचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. यामध्ये अजून मी थोडा बाहेरचा मिक्स जो चिवडा येतो तो थोडा मिक्स करीन आणि हा फक्त पोह्याचा चिवडा बनवला आहे. मला खूप जास्त आवडतो असा पोह्याचा चिवडा, म्हणून मी स्पेशली माझ्यासाठी बनवला आहे.
हा फक्त सिंपल असा मकाईचा पोह्याचा बनवलेला आहे. यामध्ये फक्त साखर, मीठ आणि मिरची आणि थोडी हळद घातलेली आहे, दुसरं काहीच घातलं नाही. कढीपत्ता घालायचा होता पण संपला माझ्याकडे, पण ठीक आहे, टेस्ट तेवढीच चांगली येणार आहे. आणि हा मुलांना खूप जास्त आवडतो गोड चिवडा. तुम्हाला थोडासा खट्टा मिठा बनवायचा असेल तर यामध्ये जे लिंबूचे फूल असतात ते थोडं वाटून टाकले तर थोडासा आंबट स्वाद येतो आणि छान लागतो तसाही. मी सिंपलच गोड बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तीन प्रकारचे चिवडा आज बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता, अगदी टेस्टी. आता तीनही चिवडा बनवून झाले होते, मग थोडेसे थंड होऊ दिले, नाहीतर जर गरम गरमच भरले तर सगळे चिवडा मग वातड व्हायला लागतात, म्हणून थोडेसे थंड होऊ दिले आणि लगेचच मग त्याला डब्यात भरून ठेवले, कारण जास्त वेळही हवाखाली ठेवले तर मग ते वातड व्हायला लागतात, म्हणून लगेचच थंड झाले की डब्यामध्ये भरून घ्यायचे. आणि प्लास्टिकची पिशवी जर मोठी असेल तर त्यामध्ये भरून ठेवले तर अजिबात नरम होत नाही. आता हे सगळं बनवायचं म्हटलं तर बनवायला तर जास्त उशीर होत नाही, पण किचनची जी अवस्था होते आणि भांड्यांचा जो ढीग लागतो तो घासायला मात्र नाकी नऊ येतात. पण चला असो, हे सगळं आवरल्यानंतर संध्याकाळी आज वसुबारस होती आणि एकादशीही होती, त्यामुळे छोटीशी पूजा मांडणी करून घेतली. आणि माझ्याकडे गाय आणि वासरूची एक छोटीशी मूर्तीसुद्धा आहे, म्हणून मी वेगळीच पूजा करत असते. आणि कृष्णाची मूर्तीसुद्धा ठेवली होती, म्हणून छोटीशी पूजा मांडणी करून पूजा करून घेतली. तर चला आजचा हा छोटासा vlog मी इथेच थांबवते आणि अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.